सोलापूर लोकसभेची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची ठरलेली असतानाच भाजपा उमेदवार राम सातपुते व काँग्रेसच्या उमेदवार प्रणीती शिंदे यांच्यात ही लढाई दिसून येत आहे. सोलापूर लोकसभा मतमोजणी दुसरी फेरी. प्रणीती शिंदे काँग्रेसच्या उमेदवार यांना चौसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद मते, तर राम विठ्ठल सातपुते भाजप उमेदवार यांना सत्तेचाळीस हजार एकशे तेहतीस मते. प्रणीती शिंदे यांना सतरा हजार दोनशे छप्पन मतांची आघाडी आहे. भाजपचे उमेदवार राम सातपुते व प्रणीती शिंदे यांच्यातील ही टक्कर पाहण्यासारखी आहे. प्रत्येक फेरीनंतर निकालामध्ये फरक दिसत असला तरी दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.